ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
युवा वर्गाच्या या ठिकाणी काय भावना आहेत म्हणून तिचा जागर न्यूजची टीम स्पॉटला आलेली आहे, या मठात आलेली आहे. या मठात जवळपास 5001 लोक आजच्या मीटिंगसाठी आलेले आहे. माधुरीला आमच्यापासून का वेगळं केलंय, पुढचा निर्णय काय घ्यायचा, यासाठी ही सगळी मंडळी आली आहे. जाणून घेऊया युवा वर्गाच्या मनात काय आहे. 3 वर्षाची असल्यापासून माधुरी हत्तीण नांदणी गावात वास्तव्यास होती आणि अचानक तिला जंगलात एकटं सोडल्यावर काय वाटत असेल, अशा भावना महिला ग्रामस्थांच्या होत्या. जाणून घेऊया युवा वर्गाच्या मनात काय. जोरात.
मॅडम, मी नांदणी गावचा रहिवासी असून आमच्या माधुरीबद्दल पेटानं चुकीची बातमी दिली आहे. आमच्या मठाचं 750 एकर जमीन आहे मॅडम. त्याला खायला प्यायला भरपूर आहे वैरण आणि पेटानं चुकीची बातमी दिली आहे इथं उसभरतेन होईना म्हणून. आणि आमचे हत्ती लय गुटगुटीत आणि एकदम छान सुशिक्षित, एकदम छान आहे. आणि इथं बघा, सगळे आमच्या गावात प्रत्येक राज्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील आता लोक मिटिंगला आलेले आहेत मॅडम. आणि आम्हासनी न्याय मिळावा आणि आमची माधुरी आम्हासनी नांदणीला परत मिळावा, हीच आमची इच्छा आहे मॅडम.
एकूण तुम्हाला पेटाचा अहवाल वैद्यकीय काय आहे ते तुमच्यापर्यंत आलंय का? तुम्हाला कुणी सांगितलंय का?
होय मॅडम, आता सगळीकडे चर्चा तेच आहे. पेटानं चुकीचाच हे दिलेलं आहे मॅडम. इथं त्याला उसबर एकदम छान आहे आणि चुकीची बातमी गेल्यामुळं आमची
काय काय अहवाल आला असं सांगितलं पेटामध्ये?
हत्तीची मॅडम इथं व्यवस्थित उसाबर नाही असं आलेलं आहे.
व्यवस्थित उसाबर नाही असं काय होतंय का?
काय सुद्धा नाही मॅडम.
याचं सगळं कोण बघते? हत्तीणीचं कोण बघत होतं सगळं?
इथं माऊत असतात, माऊत आणि म्हणजे मठाची सगळेजण बघतात मॅडम.
बघत होते व्यवस्थित?
हो, व्यवस्थित.
खाणं पिणं, हेल्थ सगळी चांगली आहे.
खाणं पिणं, हेल्थ एकदम चांगलीच आहे तिची.
किती वर्षाची माधुरी हत्तीण आहे?
माधुरी हत्ती आता जवळजवळ 35 वर्ष झाली मॅडम इथं आहे आणि आजपर्यंत कुणालाच काय इथं हे नाही आहे.
म्हणजे एकूण 38 वर्षाची.
हा.
3 वर्षाची असताना इथं आली.
हो हो.
या इथून. एकूणच आपण पाहिलं, पुढे या मॅडम. एकूणच आपण पाहिलं की कशा पद्धतीनं माधुरी हत्तींवर नांदणी ग्रामस्थ प्रेम करतायत. काय माहिती आहे नांदणी च्या या एकूणच Tee Cha Jaagar news ही वृत्तवाहिनी नेहमी जेव्हा संघर्ष होतो किंवा एखाद्यावर अन्याय होतो त्यावेळी मी शर्वरी पवार स्वतः पोहोचते फील्डवरती. आज मी नांदणी गावात आहे. नांदणी गावाची माधुरी हत्तीण वनवासात सोडली असं ग्रामस्थांचं मत आहे. काय मत आहे एकूण? खरंच माधुरी हत्तींची व्यवस्था व्यवस्थित होत होती का? त्याच्या बाबतीत काय काय माहिती आहे? जोरात.
हत्तीची व्यवस्था व्यवस्थित होत होती. पेटाने चुकीची बातमी दिल्यामुळे पेटा या संस्थेने चुकीची बातमी दिल्यामुळे त्याची न्यायालयीन तक्रार होऊन त्याला न्यायालयानं वनतारामध्ये सोडण्याचे आदेश दिल्यामुळे आम्ही हत्ती सोडला आहे. तरीही सर्व माहिती चुकीच दिली असून त्या जीवावर अन्याय झाला आहे अशी आमची भावना आहे.
एकूणच हत्तीच्या बाबतीत काय काळजी घेतली जात होती? आता तुम्ही 7 एकर जमिनीचा विषय काढला.
त्याच्या नावावर जवळजवळ 7 एकर जमीन आहे.
जोरात बोला, आवाज येत नाही.
7 एकर जमीन आहे. परत त्याला सर्व लायसन आहे आमचं सगळं. दोन त्यासाठी माऊत आहेत. सर्व संस्था जी लागत ते वैद्यकीय तपासणी वगैरे सर्व करून घेतात.
त्यांचा मॅडम शेअर मार्केट पण पडलाय 14% मॅडम अंबानीचा.
मुंबई इंडियन्स मी सोडलंय. 22 वर्ष झालं मुंबई इंडियन्सचा कट्टर फॅन आहे, पण आता मुंबई इंडियन्स माझ्या चपलापाशी आहे.
माधुरी
सगळे अनफॉलो केलेलं आहे आम्ही आता.
दर्शक हो, बस बस बस, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी अंबानींचे सगळे प्रोडक्ट आम्ही बॉयकॉट करू. जिओचं कार्ड वापरणार नाही, अंबानीचं पेट्रोल भरणार नाही, अंबानींची वस्तू खरेदी करणार नाही, असं या ठिकाणी नांदणी ग्रामस्थाचे युवकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले या ठिकाणी युवक वर्ग, ग्रामस्थ सगळेच म्हणतायत. तिचा जागर न्यूज, मी शर्वरी पवार. आपण फेसबुकला शर्वरी पवार, इन्स्टाला शर्वरी पवार ऑफिशियल आणि तिचा जागर न्यूज, त्याचप्रमाणे रक्षक जागर संपूर्ण महाराष्ट्रात आपला पेपर जातो. त्यावरती माधुरी हत्तीनीला परत द्या, परत द्या, परत द्या. ग्रामस्थांचा एकाच आवाज आहे, राज्य सरकारनं जिव्हाळ्याच्या या विषयाकडे लक्ष घालावं, यांच्याशी बोलावं. नमस्कार, मी शर्वरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.